अरे दोन्ही नेते ओबीसीचे नेते भांडणं करायला लागलेत, लक्ष्मण हाके आणि आज मिटकरी, ही दोघंही किती शाणे आहेत ते Maharashtra ला माहिती आहे. दोघं एकमेकावर कुर कुरघोड्या करायला लागलेत. दोघांना असं वाटायला की आमचे नेते आमच्यावर नाराज होतील, आमचे मालक आमच्यावर नाराज होतील. अरे चाललंय काय, एकाने एक एकाचं काढायचं, दुसऱ्यानं दुसऱ्याचं काढायचं. तुम्ही दोघंही ओबीसी आहात ना. अरे छगन भुजबळ साहेबांनी नुसती शपथ घेतली तर ठरवून किती षडयंत्र लावलं रे त्या रुपाली चाकणकरांकडं. तुम्ही ओबीसी आहात ना, लक्षात येऊ द्या ना तुमच्या Maharashtra मध्ये चाललेले ह्या षडयंत्र, हे राजकारणातले सगळे वैभव सृष्टी तुमच्या लक्षात येणं अपेक्षित आहे. हे दोघंही शाणे नाहीत, कारण हे दोघं जर शाणे असते तर किमान एक तरी थांबला असता, एक तरी गप्प बसला असता. एक म्हणतो झाकण जुल्या, एक म्हणतो ब्रँडवाला, एक म्हणतो ह्याला अक्कल नाही, एक म्हणतो त्याला अक्कल नाही. अरे लावले का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न जर साकार करायचं असेल आणि तुम्ही असं जर एकमेक जर भांडत राहत असाल तरी कसं शक्य होणार आहे? Maharashtra तले सगळे ओबीसी बांधव, ओबीसी महिला, ओबीसी भगिनी तुमच्याकडे वेगळ्या आशेनं बघतात. आणि तुम्ही काय लावलंय? कोण तुमच्या दोघांमध्ये आणि Maharashtra मध्ये आमच्या दोघांमध्ये कोण जास्त सगळ्यात मोठा मूर्ख आहे? हे तुमची भांडणं लागली, स्पर्धा लागली. पण तुम्ही काळजी करू नका, तुम्ही दोघंही मूर्खांचे महामेरू आहात, कारण तुम्ही दोघंही मालकासाठी काम करतात, समाजासाठी दोघंही काम करत नाहीत तुम्ही. त्याच्यामुळं तुम्हाला दोघांनाही नैतिक अधिकार नाही आहे. ह्यानं कुणाला काय केलं आणि ते ओबीसीचं काय झालं ह्या पद्धतीचं नाही. हे बघा, एकमेकाला भांडणं करण्यापेक्षा, एकमेकाच्या जातीपर्यंत जाण्यापेक्षा इथल्या जाती धर्मातल्या भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना, वंचित बहुजन लोकांना कसा न्याय दि दिला जाईल, आपल्या ओळखीच्या कसं आपल्याला ते काम कर करून घेता येईल, कसे कसे आपल्याला नवीन प्रोजेक्ट आणता येतील, ज्या ज्या भागामध्ये गरिबी आहे त्या त्या भागामध्ये त्या लोकांना त्यांचं जीवनमान उभं राहण्यासाठी कसं करता येईल, दरडोई उत्पन्न कसं वाढवता येईल भटक्या विमुक्तांचं, ओबीसींचं, याचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही एकमेकाला काट्या घेऊन मारत बसू नका. Maharashtra मध्ये तुमचा अकोला जिल्हा असू द्या, तुमचा Pune जिल्हा असू द्या, तुमचा सांगली, सातारा, कोल्हापूर जे एक म्हणून असू द्या, जिथं जिथं धनगर समाज आहे त्यांचं दरडोई उत्पन्न वाढलंय का? हाके पाटील, मिटकरी साहेब, दरडोई वाढलंय का? दरडोई उत्पन्न जर वाढत नसेल, याच्यासाठी तुम्ही ठरवून प्रयत्न करत नसाल, याच्यासाठी जर तुम्ही एक संघ होत नसाल, याच्यासाठी जर तुम्ही प्रामाणिकपणे काम करत नसाल तर तुमच्या अकलेला काय करायचं? तुमची अक्कल इथं संपलेली परवडली.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.